नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत आलेले कांदा बाजारभाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीनओडीचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल लासलगाव आणि फाड उन्हाळे कांदा बाजार भेटले कॅम केम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो हे आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चला भेटूया अन्न व्हिडिओमध्ये त्या नमस्कार बाय बाय